sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सिंधुदुर्गात महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेताच कुडाळ शहरात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी भाजप कार्यालयासमोर जल्लोष करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत फटाक्यांची आतिषबाजी केली.
म्हणून फडणवीस साहेबांनी शपथ घेतली आहे, काय सांगाल?
आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्याला आनंदाचा दिवस आहे. देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, सन्माननीय अमित शाह साहेब यांनी जो एक विश्वास देवेंद्रजींवर टाकला आणि नक्कीच आम्हाला कार्यकर्त्यांना खात्री आहे की देवेंद्रजी आपला विश्वास हा सार्थकी ठरवतील. तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून ते अगदी दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखणारं असं आमचं राज्याचं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजींना आम्ही sindhudurg जिल्ह्यातील सर्व जनता अभिनंदन आणि शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आदरणीय एकनाथराव शिंदे असतील, त्यांच्यासोबत काम करणारे आदरणीय अजितदादा असतील, यांचं देखील आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतोय.
काय नाही, गेली 5 वर्ष ज्या प्रत्येक कार्यकर्ता वाट पाहतो, ज्या क्षणाची वाट पाहत होता तो आज क्षण पूर्ण झाला. सगळ्यांनाच आनंद आहे. महायुतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब आपल्या पदावर विराजमान झाले. लवकरच कॅबिनेटचा विस्तार होईल आणि आमचे आदरणीय नेते नितेशजी राणे साहेब पुन्हा त्या मंत्रिपदावर आम्हाला दिसतील अशी आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे.
भारतीय जनता पार्टीचा देवेंद्र जी आप आगे बढ़ो, नितेश राणे साहब आगे बढ़ो, राणे साहब आगे बढ़ो, रवींद्र चव्हाण साहब आगे बढ़ो, भारत माता की.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.